हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये झटपट असा तयार होणारा एकदम क्रिस्पी आणि टेस्टी असा नाश्ता. आजची ही माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा कसा वाटला ते. तर चला बघूया कसा बनवायचा ते. तर इथं मी एका बाउलमध्ये एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदा पोह्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. आता हे पोहे स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा धुवून घ्यायचे, त्यामध्ये काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. तर आता हे पोहे धुवून झालेले आहेत. धुवून झाल्यानंतर त्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालायचं आणि दहा मिनिटासाठी असंच सोडून द्यायचं. आपल्याला हे पोहे छान असे एकदम मऊसूत भिजवून घ्यायचे आहेत, कारण ते आपल्याला मॅश करायचे आहेत. त्याचीच तर आपल्याला कणिक बनवायची किंवा एक पीठ बनवायचं आहे त्याचं. तर त्यासाठी दहा मिनटं बाजूला ठेवून देते मी. आता दहा मिनिटानंतर हे पोहे छान असे भिजलेले आहेत, हे बघा लगेच हाताने मॅश होत आहेत. तर आता हे पोहे आपल्याला छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. एक कणकेच्या रूपात हे पोहे आपल्याला करून घ्यायचे आहेत, म्हणजेच एकसारखं एकजीव करून घ्यायचे, छान असे मॅश करायचे. तर इथं बघू शकता एक दोन ते तीन मिनटं हे छान असे मॅश करून घेतलेले आहेत. अखंड पोहे अजिबात नाही दिसले पाहिजे, छान अशी त्याची कणिक झाली पाहिजे. तर आता यामध्ये आपल्याला आणखी काही जिन्नस घालायचे आहेत. तर त्यामध्ये एक कांदा बारीक कट करून घेतलेला, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा ते एक इंच आलं वापरायचं आहे. हे आलं मी इथं खिसून घेते, पेस्ट वापरली तरीही चालेल. आलं लसणाची पेस्ट वापरायची असेल तर लसूण आणि आलं दोन्हीही वापरू शकता, पण खिसून घेतलेलं आलं खूप टेस्टी लागतं या रेसिपीमध्ये, या पदार्थामध्ये. तर हे आलं मी खिसून घेतलं. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या, दोन कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घेतलेली, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातले. आता अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता दोन लहान बटाटो शिजवून घेतले, सालं काढून हाताने थोडंसं मॅश करून घेतलेलं आहे. आता यामध्ये भरपूर चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. जर कोथिंबीर नसेल किंवा जर घालायची नसेल तर कोणतीही एखादी पालेभाजी देखील तुम्ही या मिश्रणामध्ये ॲड करू शकता. आता हाताने हे सगळी जिन्नस एकजीव करून घ्यायची, छान अशी मळून घ्यायची, एकत्र करून घ्यायची. तर इथं बघू शकता मी छान असं हे एकजीव करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे छान असा गोळा तयार होतोय, बघू शकता. आता या टिक्की बनवण्यासाठी एक बाइंडिंग घ्यायला पाहिजे, तर त्यासाठी मी दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही बेसन देखील वापरू शकता किंवा जो बारीक रवा असतो तो रवा देखील वापरू शकता, गव्हाचं पीठ वापरू शकता. तर तुम्हाला जे पीठ आवडेल ते पीठ इथं बाइंडिंगसाठी वापरू शकता.
तर आता पुन्हा एकदा पीठ घातल्यानंतर हे एकजीव करून घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता हा गोळा तयार आहे. मी हात स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर आपण याच्या टिक्की बनवून घ्यायची आहेत. तर आता हात स्वच्छ केल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि ज्या आकारात आपल्याला टिक्की किंवा वडा बनवायचा आहे त्या आकारात यामधलं एक मिश्रण घ्यायचं. या प्रकारे आणखी एकदा तुम्ही ते व्यवस्थित मॅश करून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला टिक्की बनवायला किंवा आकार द्यायला सोपं पडतं. आणि मग या प्रकारे तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारात तुम्ही या टिक्कीज बनवून घ्या. इथं मी मेदूवड्यासारखा आकार बनवलेला आहे. जर तुम्हाला नॉर्मल टिक्की ठेवायची असतील तर टिक्की ठेवू शकता किंवा गोल बॉल बनवायचे असतील तर बॉल देखील बनवून घेऊ शकता. तर आता हे वडे बरेचसे मी बनवून घेतलेले आहेत. तेल देखील छान गरम झालेलं आहे. तर आता या तेलामध्ये आपण हे वडे तळून घ्यायचे. तर एकाच वेळी जास्त वडे सोडायचे नाहीत, नाहीतर मग काय होतं, तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि आपले वडे व्यवस्थित तळले जात नाहीत, क्रिस्पी होत नाहीत, तर ते सैल पडतात किंवा तेल जास्त शोषून घेतात. तर आता बघू शकता इथं हे वडे देखील छान तळून झालेले आहेत. एक बाजू झाली की नेहमीप्रमाणेच दुसरी बाजू तळायची आणि गोल्डन ब्राऊन कलरवरती हे वडे तळून घ्यायचे. ज्यावेळी आपण वडे तेलामध्ये सोडतो त्यावेळी तेल कडकडीत असं गरम झालेलं असावं आणि तेलामध्ये वडे सोडल्यानंतर एक मिनिटभरानंतर ते तेलाचं टेम्परेचर कमी करावं, म्हणजेच गॅसची फ्लेम कमी करावी आणि मीडियम फ्लेमवरती क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे वडे तळून घ्यावेत. तर आता हे माझे सगळे वडे तळून झालेले आहेत, मस्त क्रिस्पी झालेले आहेत आणि आता हे वडे खाण्यासाठी तयार आहेत.
हे वडे किंवा पॅटीस बाहेरच्या बाजूनं एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे तयार होतात आणि आतल्या बाजूनं अगदी लुसलुशीत मस्त टेस्टी असे हे वडे तयार होतात. तर नक्की ट्राय करा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करून नक्की सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही इतरांच्या बरोबर देखील नक्कीच शेअर करू शकता. Thank you.